बरोबर आहे. त्यांना काय, त्यांच्या जो केंद्रातलं सरकार आहे, त्यांचे जे कार्यकर्ते आहेत केंद्रामध्ये तपास यंत्रणेतले, ईडी, सीबीआय, अजून एक आहे ना कोणता आहे तो income tax, हे तीन लोक आहेत.
I T income tax.
हे तीन कार्यकर्ते वापरतीलच ना. खोटे आरोप लावून कोणाला आतमध्ये टाकायला त्यांना सोपंच आहे. त्यांनी इतके इतके दिवस दहा वर्ष अनेकांना ईडी लावली, कोणाला तरी त्यांनी काहीतरी पुरावा काढला का? नाही काढला. अनिल देशमुखावर शंभर कोटीचा आरोप लावला, अखेर त्याच ईडीनं कोर्टामध्ये एक कोटीवर आले. शंभर कोटीचा आरोप कशाला लावला? मग एक कोटीवर आले. एक कोटी कुठून, शंभर कोटी कुठं? हे नुसतं महाराष्ट्रात नाही, सगळ्या देशामध्ये हे चाललंय. खोटे आरोप लावून आमच्याकडे आले तर आदर्श, आणि तिकडे राहिले तर बदमाश आदर्श.
हे भाऊ, पण आता अभिजित पाटील जे आहेत त्यांच्या साखर कारखाना, त्यांच्या ताब्यात असलेला साखर कारखाना सील केला गेला आणि त्यामुळे ते फडणवीसांना भेटले आणि कालपासून त्यांनी प्रचार सुरू केला महायुतीच्या उमेदवारांचा.
भाजपचा.
त्याने बिचारा अभिजित पाटील फार प्रामाणिक माणूस दिसला मला.
हे कसं
खरं तर निवडणूक आयोगाने देवेंद्र फडणवीसवर कारवाई केली पाहिजे त्या स्टेटमेंटवर, माझा मी मागणी करणार. त्यांनी सांगितलं अभिजित पाटलांनी की मला फडणवीसांनी सांगितलं की मी तुझ्या कारखान्याला ताकद देतो आणि तू म्हणून माझ्या बाजूला राहा आणि मी कारखान्यासाठी त्याच्याकडे आलो, असं तुमच्या टीव्हीवर त्यांनी इंटरव्ह्यू दिलेला आहे. ठीक आहे, माझं आहे का वाक्य, त्यांचं वाक्य. असं प्रलोभन निवडणुकीच्या काळात सत्तेमध्ये बसलेल्या लोकांना देता येत नाही आणि म्हणून निवडणूक आयोगाने देवेंद्र फडणवीसावर कारवाई केली पाहिजे अशी मागणी आमची आहे.
आपण त्या संदर्भात काही निवेदन किंवा तक्रार देणार आहात का?
तुम्ही लेखी तक्रार करणार आयोग आयोगाकडे?
आम्ही दिले, आमची चालू झाली पेटी.
भाऊ, सांगलीच्या जागेवरून खरं तर वाद सुरू आहे.
शरद पवारांनी असा आरोप भाऊ शरद पवारांनी असा आरोप केलाय की देशातली निवडणूक, महाराष्ट्रातली निवडणूक पाच टप्प्याची गरज नसताना तामिळनाडूमध्ये एक टप्प्यात घेतात आणि ते महाराष्ट्रात पाच टप्प्यात, तुम्हाला प्रचाराला सुलभता यावा असं म्हणून ते शरद पवारांच्या आरोपावर आपलं सहमती आहे का?
खरं तर ही जी प्रक्रिया ज्या असतात निवडणुकीच्या, काँग्रेसने आपण पाहिलं की काँग्रेस सत्तेत असताना एक दोन टप्प्यात नाही तर जास्तीत जास्त तीन टप्पा अशा निवडणुकीचं, कारण की एक लॉंग टाइम प्रोसेस होणं, त्यामुळे आचारसंहितेच्या माध्यमातून अनेक विकासाची कामं थांबतात. आज आपल्या इथं पिण्याचं पाणी नाही, अनेक जिल्ह्यात पिण्याचा दुष् पिण्याच्या पाण्याचा दुष्काळ आहे, लोकांमध्ये त्राही त्राही माजलेली आहे. पण ज्या पद्धतीनं जिथं जिथं त्यांना खिंडार होतं, लोकांचा विरोध होता, जनतेचा रोष होता, प्रचंड चीड नरेंद्र मोदी आणि भाजपच्या बद्दल होती, त्या त्या राज्यामध्ये त्यांच्या सोयीप्रमाणे निवडणूक आयोगाला सांगून महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यामध्ये निवडणुका करणं म्हणजे हे नरेंद्र मोदीचं स्वतःची आणि भाजपची भीतीचं दर्शन आपल्याला पाहायला मिळते आहे. आज आपले किती लोक विकासाची कामं सगळी थांबली.
आणि अशा या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे मनोसे निवडणुका. मी स्वतःच दोन महिने फिरतोय निवडणुकीत, अजून एक महिना फिरायचा आहे.
हो, पण सांगलीच्या जागेवरून जो काही वाद होता अचानक,
महाविकास आघाडीचे जे संबंध आहेत ते या सांगलीच्या जागेवर तसेच राहतील का? काय त्याच्यातून खराब होतील का?
नाही ना, मला मी तुम्हाला सांगितलं काँग्रेसची भूमिका स्पष्ट आहे की महाविकास आघाडीच्या उमेदवारासोबत आम्ही आहोत, त्यामुळे संबंध खराब होण्याचं कुठलंही कारण नाही. त्या काळात ज्यावेळेस जागा वाटपाच्या वेळेस ज्या उद्धव ठाकरे साहेबांनी जाऊन तिथं जागा डिक्लेअर केली त्यावेळेस आम्ही प्रतिक्रिया दिली, या आघाडीचा धर्म नाही, या आघाडीचा धर्म तुम्ही पाळत नाही, आम्ही सांगितलेलं आहे. आमचा विरोध आम्ही त्यावेळेस दर्शवला, पण आता आम्ही प्रभावात आहोत, निवडणुकीच्या ह्याच्यात आहोत, त्याच्यामुळे ही चर्चा आता होऊ शकत नाही.
पण विशाल पाटलांवर अद्याप कारवाई देखील झालेली पाहायला मिळत नाही.
चालू आहे, प्रक्रिया सुरू आहे.
केव्हापर्यंत अपेक्षा?
उद्धव ठाकरे
हो हो तर परवा तुम्ही मटण खाणाऱ्या ब्राह्मणांचा अं, शाप लागत नाही असं वक्तव्य केलं होतं. तर ब्राह्मण समाज तुम्हाला नाराज होतो.
नाही, त्याला मटण खाणाऱ्या माणसाचं ब्राह्मण, त्याला मटण खाणाऱ्या ब्राह्मणांचा ब्राह्मण समाज त्याचा राग करेल. ब्राह्मण समाज म्हटलं तर समाजातला एक शुद्ध समाज आहे, त्याला मांसाहार चालत नाही, दारू चालत नाही. जे लोक मांसाहार करतात त्याला ब्राह्मण मानत नाही, ब्राह्मणच नाही मानत.
पण नाना, तुमच्यावरती तुम तुमच्यावरती अब्रू नुकसानीचा दावा दाखल करू शकतात देवेंद्र फडणवीस, काय पुरावे देऊ शकता?
ब्राह्मण नाराज व्हायची कुठं कारण आहे? आम्ही सोबत आम्ही सोबत खाल्लेलं आहे, त्याच्यामुळे करावं
पुरावे
कोण?
लागतं.
साहेब, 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 काय खाल्लंय?
पुरावे देणार?
म्हणजे मटणामध्ये काय खाल्लंय? ब-
चिकन
पण पुरावे द्यावे लागतील मग तुम्हाला.
बुका, बोंबील, मासे.
हो, तो आम्ही सांगितलं ना, आम्ही सोबत खाल्लेलं आहे आणि माझा मित्र हे कधीच चूक नाही करणार.
नानाभाऊ, राज्यामध्ये
शरद पवार शरद पवार कशामुळेही अस्वस्थ होत नाहीत, त्यांना आजवरही अटॅक आला नाही, अशा प्रकारचं वक्तव्य नारायण राणेंनी केलेलं आहे.
मी नारायण राणे साहेबाबद्दल काही म्हणून साहेबावर टीका करणाऱ्या म्हणजे सूर्यावर थुकण्यासारखं आहे, त्याच्या तोंडावर थुका पडेल.
दोन
साहेब खरंच
साहेब,
टप्प्यातल्या
संविधान.
भाजपचे सोलापूरचे जे उमेदवार आहेत, भाजपचे सोलापूरचे जे उमेदवार आहेत राम सातपुते, सुशीलकुमार शिंदेना दळभद्री म्हणतात, एखाद्या ज्येष्ठ नेत्याला अशा पद्धतीनं म्हणणं.
दोन टप्प्यामध्ये ज्या निवडणुका झाल्या साहेब, साहेब.
विधानसभेत मराठा समाजाचा धडधडीत अपमान केला त्यांनी, आम्ही त्याला माफी मागायला लावली एकदा नाही दोनदा. कुठल्याही समाजाच्या बद्दल या राम सातपुतेने मराठा समाजाच्या लोकांनी ऐकलं पाहिजे, रेकॉर्डला आहे विधानसभेच्या, एकदा नाही दोनदा त्यांनी मराठा समाजाचा अपमान केला. तो आपल्याला राम नाव ठेवल्याने भगवान श्रीराम नाही होत. स्वतःला राम म्हणत असेल तर रामासारखं वागलं पाहिजे. मला त्याला रेकॉर्डला आहे विधानसभेच्या, दोन वेळा माफी मागितली त्यांनी.